रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात अहिल्यानगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज नगर येथे उन्हाळी कांद्याची आवक ही सेहेचाळीस हजार सातशे एक्केचाळीस गोण्यांची आली होती. मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे लाल कांद्याची आवक आज नगर येथे आली नव्हती. मित्रांनो, जर मागील परिस्थिती आपण पाहिली, तेरा सप्टेंबरलाच जर लाल कांद्याची आवक जर पाहिली तर एक हजार दोनशे नऊ गोण्यांची आवक तेरा सप्टेंबर रोजी नगर बाजार समितीमध्ये झाली होती. मित्रांनो, त्यानंतर जो पाऊस झाला त्या पावसामुळे कांद्याचं नवीन जो काही लाल कांदा आहे त्या कांद्याचं नुकसान हे त्या पावसामुळे झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आज नगर बाजार समितीमध्ये लाल कांद्याची आवक ही नव्हती. फक्त जुन्या कांद्याची आवक आज नगर बाजार समितीमध्ये होती. मित्रांनो, सध्या तरी दिसून येत आहे की नगर जिल्ह्यामध्ये नवीन कांद्याचं नुकसान हे पावसामुळे झालेलं आहे. तर मित्रांनो, जुन्या कांद्याची आवक जर पाहिली तर सेहेचाळीस हजार सातशे एक्केचाळीस गोण्यांची आवक नगर येथे आज आली होती. नंबर एक प्रतीचा कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकला आहे. तर नंबर दोन प्रतीचा कांदा आठशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. नंबर तीन प्रतीचा कांदा चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर नंबर चार प्रतीचा कांदा दोनशे रुपयापासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे विकलेला आहे. मध्यम प्रतीच्या कांद्याचा भाव जर पाहिला तर एक हजार रुपये क्विंटलला बाजारभाव मध्यम प्रतीच्या कांद्याला आज नगर येथे मिळालेला आहे. नगर येथे जास्तीत जास्त कांद्याचा भाव जर पाहिला तर एकशे ब्याऐंशी गोण्यांना एक हजार सातशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे मिळालेला आहे. मित्रांनो, एकूणच कांद्याचे भाव जर पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.